या लोकसभा निवडणुकीत सर्वात जास्त मताधिक्य मला माझ्या तळा तालुक्यातून मिळेल असा विश्वास महायुतीचे रायगड लोकसभेचे उमेदवार सुनील तटकरे यांनी व्यक्त केला. तळा शहरातील गोमवेदक मैदानावर आयोजित जाहीर प्रचार सभेप्रसंगी उपस्थितांना मार्गदर्शन करताना ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर प्रवक्त्या रुपाली चाकणकर, शिवसेना शिंदेगट जिल्हाप्रमुख प्रमोद घोसाळकर, भाजप, राष्ट्रवादी, शिवसेनेचे तालुका प्रमुख, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पुढे बोलताना तटकरे यांनी सांगितले की अनंत गीते यांनी संपूर्ण आयुष्य धर्माच्या नावाखाली प्रचार केला. बॅरिस्टर अंतुलेचा उल्लेख गीतेंनी हिरवा साप असा केला होता. तसेच मुस्लिम समाजाचा उल्लेख हिरवा अजगर असा करून त्याला ठेचून काढा असा प्रचार याआधी केला आणि आता केवळ अल्पसंख्याक नागरिकांची मते मिळावी यासाठी अनंत गीतेंकडून संविधानाबाबत व सी ए ए कायद्याबाबत अपप्रचार करून त्यांची दिशाभूल केली जात असून मुस्लिम बांधवांनी त्याला बळी पडू नये असे आवाहन त्यांनी मुस्लिम समाजाला केले. देशाच्या संसदेची निवडणूक आपल्या सर्वांच्या अस्मितेची व उद्याचे भवितव्य घडविणारी आहे. त्यामुळे येत्या सात मेला घड्याळाचे बटन दाबून आपल्या सर्वांची सेवा करण्याची संधी मला द्या असे आवाहन त्यांनी उपस्थितांना केले.
महागाव मतदारसंघ तीन वेळेला सर्वसाधारण झाला. महाराष्ट्रातला एकमेव इतिहास आहे सर्वसाधारण जागेवरती तुम्हाला आणि गीताताईला तीनदा संधी देत माझ्या या विचाराचं कौतुक आणि माझ्या विचाराचा पाठिंबा माझ्या महागाव मतदारसंघातील जनतेने त्या ठिकाणी दिला. आज या देशाचं संविधान अबाधित राहणार आहे. त्या संविधानाच्या सिद्धांतावरती आपली सगळी वाटचाल पुढे आहे. अल्पसंख्याक समाजाच्या मनामध्ये सुद्धा वेगवेगळं बोललं जातं. तीनशे सत्तर सी ए काय कायदे आहे ते? तीनशे सत्तर कलममध्ये ज्या वेळेला काश्मीरमध्ये वातावरण दूषित झालं, इंदिरा गांधी पंतप्रधान होत्या, शेख अब्दुल्ला मुख्यमंत्री होते, त्यावेळेला करार झाला आणि तो करार तीनशे सत्तर कलमाखाली अंमलात आला. स्वप्न म्हणून स्वर्ग म्हणून ओळखलं जाणाऱ्या काश्मीरमध्ये या देशातल्या बाहेरच्या कुठल्याही नागरिकांनी, देशातल्या म्हणजे जम्मू काश्मीर खेरीज तिथे व्यवसाय करू नये, जमीन खरेदी करू नये. आज तीनशे सत्तर नाही होतं त्यावेळेला सुद्धा काही फरक नाही पडला अल्पसंख्याक समाजाला. तीनशे सत्तर उठलं म्हणूनही काही फरक नाही. सी एचा कायदा काय? देशाची फाळणी झाली त्यावेळेला जे हिंदू, ख्रिश्चन, बौद्ध, जैन, शीख हे शेजारच्या राष्ट्रामध्ये गेले, पाकिस्तान, अफगाणिस्तान, बांगलादेश, नेपाळ, त्यांना भारतामध्ये परत यायचं असेल तर त्यांच्या वास्तव्याची अट कमी केली, याच्यापेक्षा दुसरं काय? अनंत गीते साहेब, तुम्ही आज अल्पसंख्याक समाजामध्ये त्या ठिकाणी आज दुर्दैवी प्रचार प्रचार करता. तुमचं सारं आयुष्य धर्माच्या नावावरती निवडणूक करण्यामध्ये गेलं. अंतुले साहेबांचा उल्लेख तुम्ही हिरवा साप केला, मुस्लिम समाजाचा उल्लेख हिरवा अजगर त्याला ठेचून काढा म्हणून तुम्ही आयुष्यभर केला. आणि आज मताच्यासाठी अल्पसंख्याक समाज आणि बहुजन समाजामध्ये जे काही सलोख्याचं वातावरण आहे त्याच्यामध्ये हा जाणीवपूर्वक निर्माण करण्याचा प्रयत्न करतो. आज दाऊद खान पठाण साहेब आले, इस्माईलभाई तुम्ही आलात, डॉक्टर मुजावर साहेब आले, तुम्ही समजे आलो, याचा अर्थ काय? याचा अर्थ एकच आहे, आम्ही घेतलेला विचार हा तुम्हाला पसंत आहे म्हणूनच आपण एकत्रित आहोत. दोन हजार नऊची माझी विधानसभेची निवडणूक साडेपाच हजारचं मताधिक्य दिलं. त्यावेळेला तर प्रमोदजी घोसाळकर मी पराभूत होणार असं फटाके घेत गुलाल उधळत ट्रकभर त्यावेळेला माणगावला आले होते. दोन हजार नऊ सालामध्ये साडेपाच हजारचं मताधिक्य माझ्या तळा तालुक्यात दिलं. गेल्या खेपेला लोकसभेच्या निवडणुकीला सुद्धा दिलं. आत्तापर्यंत जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, आता मात्र याच्या पुढे नगरपालिका आणि सगळ्या निवडणुका एकत्रितपणाने आपण लढू. काय माझ्यात हरकत असं काही कारण व्यापक हिताकारक ज्यावेळेला आपण येतो येतो त्यावेळेला उद्या आता भवितव्याची वाटचाल करायची. आज आपण इंदापूरपासून तळा, तळ्यावरनं मांदाड, मांदाडवरनं खाजनी, अगरदांड्याला जाण्याचा रस्ता झाला. अलिबागवरनं निघणारा रस्ता थेट तांबे साहेब तुमच्या तळेगावावरून, तळेगाव म्हणजे तुमचं गाव पलीकडे थोडं अलीकडे आहे, सरई आहे, पण तुमच्या सरईवरून थेट साईपर्यंत त्या ठिकाणी जातो. हॅमच्या अंतर्गत रस्ता झाला. कुठल्या
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.